दिवस आला नवरात्रीचा आणि नवरात्रीच्या दिवशी चंडिका देवीला भेटण्याचा विचार केला. तर चंडिका देवीला भेटण्यासाठी जात असताना रस्त्यामध्ये या रानभेंडीच्या पिवळ्या फुलांनी आमचं स्वागत केलं. ती पिवळी फुलं आणि तो बहरलेला हिरवागार निसर्ग पाहून मन एकदम तृप्त झालं. तर चला भेट देऊया डायरेक्ट चंडिका देवीला. जय शिवराय मित्रांनो, मी रतदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर गावाला आलो आहे आणि गावी आल्यानंतर आपण आलो ते म्हणजे दाभोलला. दाभोलला चाललो आपण ते म्हणजे चंडिका देवीचं दर्शन घेण्यासाठी. तर आतमध्ये आपल्याला मोबाईल यूज करता येईल का माहिती नाही, पण मी तुम्हाला चंडिका देवीचं मंदिर तर दाखवणारच आहे आणि बाहेरून मंदिर किती आहे. आणि आज आहे संडे, तर आज खूप गर्दी असणार आहे. तर बघूया, जाऊया आपण. हा माझा भाचा आहे राज, त्याला घेऊन आलो आहे आज. फक्त आपली गाडी आहे आज, अपनीवाली शाईन आहे आपली. तर हिला घेऊन चाललो आपण. पाऊस आहे त्या कारणामुळे व्हिडिओ एवढा करायला मिळत नाही. तर चला जाऊया. तर मित्रांनो इकडे बघता इथे गर्दी आहे लोकांची. आपण आलो ते या रस्त्याने आलो आणि या रस्त्याने आल्यानंतर हा एक सरळ रोड गेला आणि इकडे आल्यानंतर आपला बोर्ड पाहायला मिळतो, आपला खांब पाहायला मिळतो, जिथे म्हणजे श्री स्वयंभू चंडिका मंदिर दाभोळ. तर इथे आपल्याला पाहायला मिळतो. इथून आपल्याला एंट्री आहे या गेटमधून. तर चला या गेटमधून आपण आतमध्ये एंट्री करूया आणि बघूया. आतमध्ये गेल्यानंतर आपण दर्शन घेऊया आज. आणि इकडे बघा संडे आहे तर गर्दी बघा किती आहे इकडे बाहेरच. अजून ही लोकं इथून दर्शन घेऊन आले आहेत आणि गाडीसाठी थांबले आहेत. खाली बघूया गेल्यानंतर आपल्याला किती गर्दी बघायला मिळते. तर चला, तर इकडे बघताय आतमध्ये खूप गाड्या आहेत, खूप गाड्या आहेत. तर मित्रांनो इकडे बघताय फायनली आलोत आपण आणि इथे आपली गाडी पार्किंग केली आहे. इथे पार्किंग केली आहे गाडी आणि इथून पुढे जाणार आहोत आता. आणि पुढे गेल्यानंतर आपल्याला आज खूप गर्दी पाहायला मिळणार आहे. तर बघूया जाऊन किती गर्दी पाहायला मिळते. तर चला जाऊया. इकडे बघा आता संडे आणि संडे असल्या कारणामुळे गर्दी बघा इकडे किती आहे. खूप गर्दी बघायला मिळते आपल्याला गाड्यांची. इकडे गर्दी म्हणजे भरपूरच गर्दी आहे. तर इकडे वरती आल्यानंतर बघा तिथे तर आपल्याला गर्दी पाठीकडे लय पाहायला मिळाली. आणि इकडे आल्यानंतर गाड्या बघा कशा पार्किंगला लावल्या. तिकडे जागा तर पार्किंगला नाही आहे. इकडे रस्त्याच्याच बाजूला गाड्या लावतात पार्किंगला. आणि आपल्याला अजून इथून किती चालत जायचं ते माहिती नाही, कारण का आपण गाडी बाहेर लावली गर्दी असल्या कारणामुळे. जातोय आपण इकडून आता. हे बघा पार्किंग फुल. इकडे बघा मित्रांनो, इकडे बघताय, इकडे आल्यानंतर गर्दी बघा, अक्षरशः एवढी गर्दी झाली ना काय बोलू. इकडे बघा आणि हे मंदिर इकडे आहे. तर इकडे या मंदिरात जाण्यासाठी गर्दी बघा किती आहे. इकडे नंबर लागेल याचा काही पत्ताच नाही. मित्रांनो मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी लाईन बघा, ही बघा इकडे आले.
चंडिका मातेचं मंदिर हे आहे आणि दर्शन घेण्यासाठी मंदिरामध्ये आज एवढी गर्दी आहे ना, अफाट गर्दी आहे मित्रांनो. जवळजवळ हजारोच्या संख्येपेक्षा जास्त लोक आज दर्शन घेण्यासाठी आलेत. आणि आपण आलो इथे म्हणजे संध्याकाळच्या टायमावरती. संध्याकाळच्या टायमावरती म्हणजेच आलो आहे तरी पण 4च्या दरम्यान. आणि 4च्या दरम्यान एवढी गर्दी आहे का विचारूच नका. सकाळी आलो असतो तर दर्शन भेटलं असतं आपल्याला. आता पण भेटू शकतं, फक्त आपल्याला लेट होईल. बघूया, आपण लांबून दर्शन घेण्याचा प्रयत्न करूया. हे देवीचं मंदिर आहे इथे आणि पाऊस नाही म्हणून बरं वाटतंय जरा. तर मित्रांनो, मंदिरात जाण्यामध्ये इकडचे हे जे पब्लिक चालले हे सर्व मंदिरामध्ये चालले आणि आतमध्ये गेल्यानंतर तिथून जायला वाट आहे, तिथे गाभारा आहे आणि त्या गाभाऱ्यामध्ये गेल्यानंतर आपल्याला देवीचं दर्शन होतं. पण आपल्याला वाटत नाही देवीचं दर्शन होईल आज, कारण का खूप गर्दी आहे इथे. आणि ही बघा असेल आपल्या इथे दीपमाळ दिसते बघायला, मंडप आहे त्याच्यामुळे ती पूर्ण बघायला मिळत नाही. तर मित्रांनो, मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर इकडे आपण बघतोय श्री जमनापुरी यांची जिवंत समाधी. श्री जमनापुरी यांची जिवंत समाधी आहे. तर इथे जे मंदिराचे जुने पुजारी होते, ज्यांना देवीने साक्षात ज्यांना देवी दिसली होती तसे म्हणतात, तर त्यांची इथे जिवंत समाधी आहे. तर त्यांनी इथे जिवंत समाधी घेतली होती आणि त्याच्या बाजूला असलेली ही त्यांची जी बायको होती त्यांची समाधी आहे. तर इथे जिवंत समाधी घेतलेली आहे. आणि मित्रांनो, या मंदिराची खासियत अशी आहे, जर इथे कुठला पुजारी जर जे पुजारी इथे जे ऑफ होतात, जे पूजा करत असतात देवीचे, तर त्यांचं जर निधन झालं तर त्यांची समाधी इथे, हे जे तुम्ही बघत असतात, तर इथे त्यांची समाधी असे बांधली जाते. म्हणजे हे जे पिंड आहे ते आपण पिंड म्हणतो, तर हे पिंड नसून तर त्यांच्या समाधी आहेत. तर बघा इथे आजपर्यंत म्हणजे तिकडे आपण बघितलं जमनाजींची समाधी आहे आणि त्यांच्या बायकोची, तर त्यांची पूर्ण जी वंशावळ आहे त्यांची हे सर्व इथे हे त्यांचे हे सर्व इथे समाधी आहेत. म्हणजे यांच्या फक्त ती जमनाजींची समाधी आहे त्या साईडची, त्यांनी ती जिवंत समाधी घेतली होती. त्याच्यानंतर त्यांची बायको आणि त्यांची पूर्ण वंशावळची जिथे यांच्या पूर्ण समाध्या आणि त्यांचे निशाणे इथे आहेत सर्व. जे म्हणजे असं म्हटलं जातं इथे की जे पुजारी असतात ते ऑफ झाल्यानंतर त्यांची समाधी इथे बांधली जाते. तर बघा इकडे. त्याच्यानंतर मित्रांनो आपण इकडे बघते, इथे एक गुफा आहे, तिथे एक गुफा आहे आणि तिथे एक गुफा आहे. तर ह्या ज्या गुफा आहेत त्या इथून गुफा गेल्यानंतर आपण या गुफेतून गेल्यानंतर तिकडे सुद्धा बाहेर पडू शकतो आणि तिकडे सुद्धा बाहेर पडू शकतो.
आणि इथे अजून एक अशी एक गुफा आहे जी डायरेक्ट काशीला बाहेर पडतं. असं म्हटलं जातं की मंदिराच्या देवीच्या बाजूला जी एक गुफा आहे ती गुफा डायरेक्ट काशीला बाहेर पडते. ते असं म्हणजे येथील जे पुजारी आहेत त्यांच्या माध्यमातून आपल्याला कळतं की ती जी गुफा आहे ती देवीच्या बाजूला आहे. ते आपल्याला इथून बघायला मिळत नाही, पण ती देवीच्या बाजूला आहे आणि ती गुफा डायरेक्ट काशीला बाहेर पडते. तर बघूया पुढे अजून काय बघायला मिळते आपल्याला. इकडे बघताय भक्तांची गर्दी बघा इथे, अक्षरशः अख्ख्या वरपर्यंत गर्दी गेले. तर मित्रांनो आपण आलो ते म्हणजे चंडिका देवीच्या मंदिरामध्ये. तर हे काका आहेत. काका तुमचं नाव काय?
प्रसाद उद्धवपुरी पुजारी.
अच्छा, प्रसाद उद्धवपुरी पुजारी आहेत हे काका. या काकांना आपण या मंदिराबद्दल थोडक्यात इन्फॉर्मेशन विचारूया की मंदिराचं काका तरी पण मंदिर कधी बांधलं गेलं हे?
हे पांडवकालीन आहे, स्वयंभूस्थान आहे. इथे आतमध्ये लाईट वगैरे काही चालत नाही.
अच्छा,
वर्षाचे 12 महिने तेला तुपाचेच दिवे चालतात.
तेला तुपाचे दिवे वर्षाच्या 12 महिने.
हा, ज्यांच्या दृष्टांत झालं त्यांची जिवंत ही समाधी आहे जमनापुरी म्हणून.
तर इकडे बघा त्यांची जिवंत समाधी आहे जमनापुरी यांची.
त्यांच्या दृष्टांत झालं त्यांची ती समाधी आहे.
हां,
तिथपासून पूजा अर्चा चालू झाली. त्यांची आमची ही 34वी पिढी आता चालू आहे.
अच्छा
तिथपासून हे सगळं मंदिर आमच्या पुरी कुटुंबियांकडे आहे वंशन परंपरेने.
अच्छा अच्छा. आणि जे हे काका हे छोटे छोटे इकडे
हे आमच्या पुजारी लोकांच्या समाधी आहेत सर.
म्हणजे जे जुने,
म्हणजे आता सुद्धा आमच्या पुजारी लोकांच्या खॉप होतो ते इथं आम्ही ठेवतो. 12व्या दिवशी पिंडदान करतो.
अच्छा, म्हणजे सर्वांच्या इथे समाधी वगैरे आहेत.
हा, समाधी.
आणि देवीचं मंदिर बघायला गेलं तर काका म्हणजे असं देवी प्रसिद्ध खूप आहे, प्रसिद्ध खूप आहे.
हो,
आणि बोलतात की देवी साक्षात पावते असं, नवसाला पावणारी देवी आहेत, शुद्ध शाकाहारी.
साक्षात नवसाला पावणारी देवी आहे. शाकाहारी आहे, शुद्ध शाकाहारी. इथे मांसाहार वगैरे काय कधीच चालत नाही.
अच्छा, तर काकांनी आपल्याला सुंदर अशी इन्फॉर्मेशन दिली देवीबद्दल. तर काका thank you, धन्यवाद. मित्रांनो इकडे गर्दी बघताय, हे बघा गर्दी बघा. इकडे बघा गर्दी बघा इथे दर्शन घेण्यासाठी. इथून आतमध्ये प्रवेशद्वार आहे मेन. मित्रांनो आतमध्ये गेलो ते पण आपल्याला दर्शन काय मिळालं नाही, कारण का लाईनमध्ये उभंच नाही राहिलो पहिली गोष्ट, कारण का लाईन एवढी होती की विचारू नका, खूप लाईन होती. पण आपण मंदिराबद्दल तर इन्फॉर्मेशन घेतली, तो मी तुम्हाला दाखवणारच आहे. पण सध्या नवरात्रीचा उत्सव चालू आहे. नवरात्रीचा उत्सव चालू असल्या कारणामुळे थोडीफार गर्दी जास्तच आहे. आतमध्ये शूटिंगसुद्धा काढून देत नाही. ते बोलले की ज्या वेळेला नवरात्री नसेल त्यावेळेला तू आला तर तुला प्रॉपर शूटिंग करता येईल, त्यावेळेलासुद्धा आपण येण्याचा प्रयत्न करू. पण नवरात्रीची मजाच कारण वेगळी असते.
इकडे दाखवतो तुम्हाला अजून. बघा हा एक इथे आहे आणि इथे खड्डा आहे. I think इथे हे कशासाठी असावं हे माहिती नाही, पण इथे काहीतरी खांब वगैरे पुरत असतील किंवा काहीतरी इथे असेल त्यासाठी हे असावं. आणि हा जो चरसारखा आहे कातळाला, हा कशासाठी आहे तो काय माहिती नाही. I think असं अशासाठी सुद्धा असू शकतो की जो देवीच्या मंदिराजवळ जो पाणी जातोय तो साईडने काढण्यासाठी हा असू शकतो. दर्शन घेऊन आलो आणि इकडे ट्रॅफिक बघा. मित्रांनो, चंडिका देवीचं दर्शन तर आपण घेऊन आलो आणि चंडिका देवीचं दर्शन घेऊन आल्यानंतर जिथं आपण गाडी पार्क केली होती म्हणजेच तिथे त्या मार्गावरती, तिथून वरती आल्यानंतर आपल्याला इकडे एक मंदिर पाहायला मिळालं जे जुन्या अवस्थेत, म्हणजे इथे नाही साफसफाई नाही काहीच नाही, इथे आपल्याला बघायला मिळालं. तर बघतोय जाऊन तिथे नक्की ते मंदिर आहे आणि मंदिरामध्ये काय आहे नक्की, की तिथल्या मूर्त्या नेलेल्या आहेत असं काय असेल तर बघूया जाऊन, तर बघूया आपण मंदिरामध्ये नक्की काय आहे ते. तर चला इकडे बघा, रस्ता तर नाही आहे, नुसतं गवत झालं आहे. तिथून आम्ही आलोत पायवाटेतून या, आणि इकडे आल्यानंतर आपल्याला हे मंदिर इथे बघायला मिळतंय. काहीच नाही मंदिरामध्ये, मंदिराच्या इथे आता रस्ता पण नाही. हा बघ राजरस्ता, हा बघ समोर पडक्या अवस्थेत पूर्णपणे मंदिर आपल्याला इथे बघायला मिळतंय मित्रांनो. गवत आहे आणि गवत पूर्णपणे गवतावरती पाणी जमलंय. कोणतं मंदिर आहे काय माहिती. ह्या पायऱ्या बघा, इकडे लोक येतात की नाही तेच माहिती नाही, कारण काय पायऱ्या बघा.
फोटो आहे.
मंदिर तर नाही आहे रे, काहीतरी वेगळाच आहे.
फोटो आहे.
हा महाराजांचा आहे कुठल्या तरी,
हम्म.
कुठलं तरी महाराज आहेत ते.
चपलाच्या
तर इकडे मित्रांनो हे महाराजांचं फोटो आहे कोणत्या तरी, कोण आहेत नक्की माहिती नाही, पण बाजूला दत्तांची वगैरे मूर्ती आहे. इथे साईबाबा आहेत, गणपती बाप्पाची छोटीशी मूर्ती आहे. नक्की हे मंदिर कसलं असेल एवढं काही त्याचं काय माहिती नाही एवढं मला, पण हे पडक्या अवस्थेतलं मंदिर बघा हे कसं आहे ते. आणि हा इथून हा व्ह्यू दिसतोय तो बघा, एकदम खतरनाक व्ह्यू दिसतोय मित्रांनो. ढग बघा, ढग कसे झाले आता. आणि हा इथे ट्रॅफिक बघा. तर मित्रांनो आपण चंडिका देवीचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन आल्यानंतर इथे एक मंदिर होतं, तिथे सुद्धा जाऊन आलो, बघून आलो नक्की काय आहे ते, कोणत्या तरी महाराजांचं आहे ते मंदिर. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय, जय भवानी, जय शिवराय.